नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अंजली दमानिया यांनी ट्विट केलेल्या सतीश भोसलेंच्या त्या व्हिडिओवर धसांची प्रतिक्रिया. अंजली दमानिया यांनी ट्विट केलेल्या व्हिडिओमध्ये सतीश भोसले एका कारमध्ये बसला असून नोटांचं बंडल मोजताना दिसतोय. कारच्या पुढच्या सीटवर बसलेला सतीश भोसले हा नोटांचं बंडल मोजून झाल्यानंतर ते बंडल तो कारच्या डॅशबोर्डवर फेकतानाही दिसतोय. दुसऱ्या व्हिडिओमध्ये तो एका हेलिपॅडवर उतरलेल्या हेलिकॉप्टरमधून बाहेर पडून चालताना दिसतोय. यावेळी सतीश भोसले पांढऱ्या कपड्यात असून त्याच्या हातात मोबाईल फोन आणि गळ्यात सोन्याच्या चैनी, हातात सोन्याचं ब्रेसलेट पाहायला मिळतंय. यावरून सतीश भोसले हा सुरेश धस यांचा कार्यकर्ता आहे की डॉन आहे, याबाबत आमदार सुरेश धस यांनी आपली प्रतिक्रिया देताना म्हणाले की,
त्याची समर्थन मी केलेलं नाही. तो जर मी म्हणला तर त्याची मी भेट घेईल. मला काय भेट घ्यायला?
आणि परळीमध्ये सातत्याने का होतं असं?
मी ओळखतो सतीश भोसले हा कधीतरी कधी कधी माझ्याकडे येतो. मी आता तो पाठीमागं असे काय उद्योग करतो हे मला थोडीच माहिती आहे. ओके.
जशी मुंडे प्रकरणात कारवाई झाली तशी यांच्यावर पण कारवाई व्हायला हवी. जशी मुंडे प्रकरणात कारवाई झाली तशीच यांच्यावरती कारवाई व्हायला हवी.
100% त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. जे कोणी पीडित समोर आले तर त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. मी कुठं नाही म्हणतो. आणि महादेव मुंडेंच्या मिसेस मला वाटतं परत एकदा तिथं उपोषणाला बसल्यात. महादेव मुंडेच्या आरोपींचा सुद्धा लवकरात लवकर तपास झाला पाहिजे, अशा प्रकारची माझी विनंती.